राशिवडे येथील भव्य दिव्य घोडागाडी शर्यत, भव्य दिव्य घोडागाडी शर्यत, नाद नाद एकच घोडागाडी शर्यत, खतरनाक अशी शर्यत तुम्ही पाहू शकता मित्रांनो. एकापेक्षा एक. चल चले, नाद एकच घोडागाडी शर्यत. अजून एक पाठी साईड मारताना चले, नाद एकाच. चांगलं लांब ना आला सगळी शर्यत बघायला.
आदत झाली का नाही?
हा, किती लायचा?
आदत.
आठवी लायचा. हा मित्रांनो, कलर घेऊन गाड्या आलेल्या आहेत. एक नंबर पाहूया कोण आहे. चला अक्षय माळुंगेकर, चले पंकज कोळे, बरोबर. अक्षय माळुंगीकर, पंकज कोळी. चले चित्त तुम्ही पाहू शकता घोडागाडी शर्यत. शर्यत शौकीन तुम्ही पाहू शकताय.